मुंबईत दिव्यात्मा बाब यांच्या ऐतिहासिक घोषणा दिनाची जयंती उत्सवपूर्वक साजरी. पद्मभूषण कुंदन व्यास यांना सेवा उत्कृष्टता पुरस्कार. बहाई समुदायाने बावीस मेच्या पूर्वसंध्येला मुंबईत एक भव्य आणि आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित करून बहाई धर्माच्या अग्रदूत दिव्यात्मा बाब यांच्या ऐतिहासिक घोषणा दिनाची जयंती साजरी केली. तेवीस मे अठराशे चव्वेचाळीस रोजी बाब यांनी बहाई धर्माचे संस्थापक बहाउल्लाह यांच्या आगमनाची घोषणा करून एक नवीन आध्यात्मिक युग सुरू होण्याचा संदेश दिला होता. हा दिवस मानवजातीसाठी एकता, शांती आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा महत्त्वाचा क्षण मानला जातो. या उत्सवात विविध धर्मीय प्रतिनिधींनी सहभाग घेतला आणि एकतेचे प्रतीक म्हणून एकत्र आले. कार्यक्रमात मान्यवर अतिथी, सांस्कृतिक सादरीकरणे आणि आध्यात्मिक संदेशांनी वातावरण भरून गेले होते. कार्यक्रमाचा विशेष आकर्षण बिंदू म्हणजे पद्मभूषण श्री कुंदन व्यास यांना सेवा उत्कृष्टता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार त्यांच्या सत्यनिष्ठ या उत्सवाद्वारे मुंबईतील बहाई समुदायाने पुन्हा एकदा आध्यात्मिक मूल्यांचा सन्मान आणि जागतिक एकतेचा संदेश दिला.